नमस्कार, जय छत्रपती शिवराय, जय छत्रपती शंभूराजे. मी शहाजी हिराबाई अंकुशराव भोसले, छत्रपती मोटर्स, आपलं सर्वांचं मनापासून स्वागत करतो. आज आपण टुरिस्ट पासिंगच्या कमीत कमी 25 गाड्या आणलेल्या आहेत. वॅगनर आहे, 2018चं मॉडेल आहे, पेट्रोल प्लस CNG गाडी आहे. 3,50,000पर्यंत जाईल गाडी. या गाडीवरती पण लोन होईल चांगलं, कमीत कमी 3 लाखापर्यंत पण लोन होईल गाडीवरती. ॲक्सेंट आहे, 2018चं मॉडेल आहे, पेट्रोल प्लस CNG गाडी आहे. गाडीची किंमत 3,40,000पर्यंत जाईल. हिच्यावरती पण 3 लाखापर्यंत लोन होईल. महिंद्रा मराझो, 2019चं मॉडेल आहे, डिझेल गाडी आहे, 7 सीटर गाडी आहे, 5,80,000पर्यंत जाईल. 7 सीटर एकच गाडी आहे फक्त आपल्याकडे आता सध्या. गाडी कंपनीला लावली होती पहिली, त्यामुळे गाडीमध्ये कुठलंही काम नाही, काय नाही. 2019ची ॲक्सेंट आहे, पेट्रोल प्लस CNG गाडी आहे, 3.5 लाखापर्यंत जाईल. 2019ची डिझायर आहे, पेट्रोल प्लस CNG, 4,95,000पर्यंत जाईल. 2022ची डिझायर आहे, पेट्रोल प्लस CNG, 6,90,000पर्यंत जाईल. गाडीची कंडिशन चांगल्या पद्धतीत आहे. 2022ची डिझायर आहे, पेट्रोल प्लस CNG, ही पण 6,90,000 किंमत. दोन्ही गाड्या 2022च्या आहेत, प्रत्येकी किंमत 6,90,000 लावलेली आहे. 2019ची आहे डिझायर, 4,90,000पर्यंत जाईल. पेट्रोल प्लस CNG गाडी आहे. 2018ची आहे डिझायर, डिझेल गाडी आहे, 4,50,000पर्यंत जाईल.
ग्रँड i10 आहे, 2018चं मॉडेल आहे, डिझेल गाडी आहे, 2,80,000पर्यंत जाईल. वॅगनर आहे, 2018चं मॉडेल आहे, पेट्रोल प्लस CNG, 3,50,000पर्यंत जाईल. कुठली गाडी आवडली असेल त्याचे फोटो वगैरे दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअपवरती मागवून घ्या, त्याची माहिती विचारा. वॅगनर आहे, 2018चं मॉडेल आहे, पेट्रोल प्लस CNG, 3,50,000पर्यंत जाईल. वॅगनर आहे, 2019चं मॉडेल आहे, पेट्रोल प्लस CNG, 3,60,000पर्यंत जाईल. ह्या प्रत्येक गाडीवरती लोन होणार आहे. वॅगनर आहे, 2018चं मॉडेल आहे, पेट्रोल प्लस CNG, 3,50,000पर्यंत जाईल गाडी. टुरिस्ट परमिटची गाडी घेताना पहिला आधी विचार करा की आपल्याकडे तर बिझनेस आहे का. लोक बऱ्यापैकी काय म्हणतात की ओलाला लावायची, उबेरला लावायची, त्याची माहिती घ्या आधी. कारण कसं आहे की कोणीच आपल्याला खरी माहिती सांगत नाही. कधी कोणाला विचारलं, ते ओलाला एखाद्याने गाडी लावलेली असती, उबेरला लावलेली असती, त्याला तुम्ही विचारलं की दिवसाला किती कमवतो, तो तुम्हाला खोटं पण सांगतो कधी कधी. तो म्हणतो की मी सगळं जाऊन 3,000 रुपये कमवतो, 2,500 रुपये कमवतो. 3,000 जरी म्हणला, 2,500 जरी म्हणला तर आपण लगेच गणित मांडतो. अरे आपण हे काम करतोय, एखाद्या कंपनीत काम करतोय 12-15 हजारांनी, तर हे ठीक राहील. पण हे पण बघा की मार्केटला गाड्या जास्त आहेत का, खरंच धंदा तेवढा आहे का, हे खात्री करून घ्या आधी. एकाच्याच भरोश्यावरती नका हे करू की एखाद्याने सांगितलं म्हणून त्याचं ऐकायचं, कारण बरीच लोक खरं सांगत नाहीत. तुम्हाला एखाद्याचं अडकवायचं काम असेल की नाही का, की आता एखाद्याने गाडी घेतली, त्याला धंदाच होत नाही किंवा त्याच्याकडे धंदाच नाही काहीच, तर तो दुसऱ्याने त्याला विचारलं की अरे गाडी धंद्यात चांगलं आहे का किंवा धंदा होतो का, तो हाच बोलणार धंदा होतो. कारण काय तर त्याला तुम्हाला पण अडकवायचं असतं त्याच्यात. बरीच लोक आहेत अशी. एखादा असतो तो खरं सांगतो की नाही नको घेऊ किंवा घे घे म्हणणारे पण असतात. कधी कधी जर त्याच्या धंद्यात फायदा होतच असेल तर फायदा होतो हे सांगणारे पण लोक नाही आहेत आता मार्केटला की बाबा फायदा होतोय तू घे. जसं काय आता कसं आहे मार्केटला ती कमीत कमी 5-6 हजार तरी गाड्या असतील इथं पिंपरी चिंचवडला टुरिस्ट पासिंगच्या. आता एखादी तुमची वाढल्याने काय त्याचा धंदा जाणार नाही, पण ती माणूस सांगणार नाही तुम्हाला माहिती करीत की खरंच धंद्यात फायदा होतो किंवा काय, तो नाही सांगणार. फायदा होत असेल तर नाही सांगणार तो. एवढ्या गाड्या आहेत मार्केटला, 5-6 हजार गाड्या असतील, पण तुमच्या एका गाडीमुळे काय त्याचा धंदा जाणार नाही हे त्याला बी माहिती आहे, पण तो तुम्हाला माहिती सांगणार नाही. म्हणजे हे काय तुमच्या गाडी धंद्याच्या बाबतीतच नाही, कुठलं बी दुकानाचं असू दे, एखादं जरी कुठलं बी वेल्डिंगचं जरी दुकान टाकायचं असेल एखाद्याला की दुसऱ्याला विचारलं, माहिती विचारली की कसं टाकायचं काय करायचं, तो नाही माहिती सांगणार. मोबाईल दुकान टाकायचं नाही माहिती सांगणार. कशाचं एखादं हॉटेल टाकायचं, कॅफे टाकायचं, काय बी असू द्यात, समोरचा माणूस तुम्हाला माहिती कधीच सांगणार नाही.
का सांगणार नाही? आता त्याला वाटतं की जसं काय आता तो आपल्या त्या धंद्यातलाच काय धंदा घेऊन जाणार आहे. अरे तो कुठं टाकणार असतो? दुसरीकडे टाकणार असतो, पण तुम्ही त्याला माहिती देत नाही. हे बऱ्याच जणांचं आहे, आपल्या मराठी माणसांच्यात हीच स्थिती आहे की आपला मराठी माणूस आपल्या मराठी माणसाला कधीच काही माहिती सांगत नाही. आणि आपला मराठी माणूस आहे ना, आपल्याच माणसाला मागं खेचत असतो कायम. एखादा जर पुढे जायला लागला तर त्याला अडचणी कशा काय आणायच्या हा विचार करतो. एखाद्याचा धंदा चालायला लागला चांगला, मग त्या लोकांना दुसऱ्या लोकांना कसं लांब करायचं, ते त्याच्यापासून लांब करायचं, त्याचा धंदा नाही चालला पाहिजे यासाठी कसं करायचं. पार कुठल्या बी थाराला जातात, पार त्या लिंबू मिरचीवरती सुद्धा लोक जातात बरेच. एखाद्याचं वाईटच करायचंय किंवा त्याला बघवतच नाही की ह्याचं माणसाचं चांगलं चाललंय, की ते लगेच लिंबू टाकणार, काय करणार. आणि हे जास्त कोण करतं माहिती का? बाहेरची माणसं नाहीत करीत जास्त, हे आपल्या जवळचीच लोक करतात. जवळचे म्हणजे कोणी नातेवाईक म्हणा, भावकी म्हणा, एकदम जवळचे मित्र, कंपनी पण करतात हे उद्योग. कारण कसं असतं की एक सुधारतंय, एखादा मित्र जर सुधारत असेल तर दुसऱ्या मित्राला आनंद व्हायला पाहिजे, पण नाही. काय काय असतात आनंद होणारे पण असतात, जळणारे पण असतात. पण आता जळणाऱ्यांची संख्या भरपूर आहे आणि भावकीला तर कधी सहन नाही होत, तुमची प्रगती कधी सहन होत नाही. तुम्ही थोडं जरी पुढे जायला लागलात ना तर ते भावकीच्या म्हणजे भावकीच्या पोटात बी दुखणार आणि त्यांना आहे ना रात्रभर झोप नाही लागणार. तुमचं कधी वाईट होतंय एवढेच मागं असतात. आणि पाहुण्यांना पण तेच असतंय. पाहुण्यांना तर काय असतं की पाहुण्यांच्यात कधी बोललं नाही पाहिजे कोणी की आमच्या पाहुण्याने पुढे गेला, बघा तुमचा पाहुणा होता तो पुढे गेला. त्याच्यामुळे पाहुणे सुद्धा जळतात, भावकी सुद्धा जळते आणि काही मित्र सुद्धा जळतात. त्याच्यामुळे ना आपला माणूस ओळखायचंच आत्ताच्या जगातलं अवघड आहे, आपला कोण आणि दुसऱ्याचा कोण. आणि एवढं बी लक्षात ठेवायचं, आपला एखादा शत्रू आहे आणि त्या शत्रूबरोबर आपलाच मित्र जातोय, रोज त्याच्याबरोबर गप्पा मारतोय, त्याच्याबरोबर फिरतोय, इकडे करतोय, तर त्या मित्राला लगेच लांब करायचं. आपला जर मित्र शत्रूला मिळालाय तर याचा अर्थ समजायचं की हा आपला माणूस नाही. आपला जर माणूस असेल ना पक्का, तर तो त्याला कधीच मिळणार नाही, चुकून सुद्धा मिळणार नाही. त्याला माहिती का अरे हा याचा शत्रू आहे, याच्याबरोबर जायचं नाही. आज तुम्ही त्याला काय खायला प्यायला देत असाल, त्याच्यामुळे तुमच्या मागं मागं फिरणार. उद्या तुमच्याकडून काय कमी जास्त झालं, त्याला नाही देण्यात आलं तेवढं, तो बघा तुम्हाला लगेच सोडून जाणार. आताची दुनियाच फक्त स्वार्थी आहे. त्यांचा जर स्वार्थ असेल तर तुमच्याबरोबर आहे, त्यांचा स्वार्थ निघून गेला, गायब, लगेच गायब. अरे ते म्हणजे अशा लोकांपेक्षा आहे ना कुत्री बरी. कारण कुत्र्याला ना तुम्ही कधी बी एक 5-6 महिन्यातून एकदा जर खायला दिलं तर तो विसरणार नाही कधीच कुत्रा की ह्या माणसाने मला खायला दिलं होतं. तो कधीच तुम्हाला चावणार नाही, भुंकणार नाही, काय नाही काय नाही. पण माणसांचं तसं नाही. माणसं आहेत ना, तुम्ही त्यांना रोज खायला द्या, त्याच्यावर रोज खर्च करा, पण एक ना एक दिवस ते त्यांची जात दाखवणारच. तुम्हाला 100% सोडणार म्हणजे सोडणार.
दुसरा एखादा कोणी तुकडा टाकणारा भेटला ना त्यांना, तुम्हाला विसरून जाणार, उलट तुमच्या विरोधात कारस्थान करणार लगेच. ही लोकांची स्थिती आहे. म्हणजे माणसांपेक्षा नाही कुत्री बरी असल्या माणसांपेक्षा. समाजात चांगले लोक पण आहेत, पण ते खूप कमी आहेत, बोटा मोजण्या लगेच आहेत. 100रातून 5च लोक चांगले आहेत, 95 लोक अशी दलिंद्री लोक आहेत ना, खूप लोक खूप दलिंद्री लोक आहेत. आणि अशा लोकांच्या कधी बरोबर राहायचं बी नाही, कारण अशा लोकांच्या बरोबर राहिलं ना आपलीच प्रगती थांबते. आपण नवीन व्हिडिओ आता एक साधारण 4-5 दिवसांनी बनवू. तोपर्यंत सर्वांना माझा मनापासून नमस्कार, धन्यवाद.